नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज रवा नारळ लाडू बनवणार आहे. यासाठी इथे नारळाचा चव घेतलेला एक वाटीभर, तरी वरचं साल काढून बारीक वाटून घेतले. रवा घेतलेला एक वाटी, एक वाटी साखर विलायची घेतलेली, काजू बदामचे काप घेतलेत. सुरुवातीला गॅसवर कढई ठेवून गरम झाल्यावर त्याच्यात एक चमचा तूप टाकायचे. तूप गरम झालेलं आहे. आता याच्यात एक वाटी रवा टाकून भाजून घ्यायचे छान. रवा भाजत असताना थोडासा सुगंध यायला लागला की लगेच याच्यामध्ये ओलं नारळ टाकायचे, जे आपण ओलं नारळाचा चव बनवलेला आहे ती. आता थोडा थोडा सुगंध येत आहे रव्याचा आणि थोडंसं भाजत पण आलेला आहे. पन्नास टक्के पण ही रवा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये ओलं नारळ टाकायचे. तर मी याच्यातला अर्धा भागच टाकणार आहे, लागलंच तर आणखीन टाकायचे, थोडं थोडं करत टाकायचे. आणि नारळ पण छान असं भाजून घ्यायचे. आता थोडं थोडं भाजत आलेलं आहे. आणखीन थोडंसं तूप टाकायचे, नारळ टाकल्यावर थोडंसं तूप टाकायचे एक चमचाभर. तर आता मी सर्व नारळ इथं वापरलेलं आहे वाटीमधलं. आता इथे छान असं भाजत आलेलं आहे रवा आणि ओलं नारळ. आता गॅस बंद करायचा आहे. थोडंसं विलायची पावडर टाकायचे, अर्धा चमचा इथं मी विलायची पावडर घेतलेलं होतं. आता मिक्स करून घ्यायचे. आता हे बाजूच्या गॅसवर ठेवायचे बंद, अधूनमधून हलवत राहायचे. कढई गरम असल्यामुळं खालचा भाग लाल होण्याची शक्यता असते. आता या गॅसवर मी चाचणी बनवणार आहे. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचे आणि एक तारी चाचणी बनवायची. सारखं हलवत राहायचे. तर आणखीन थोडीशी चाचणी आली नाही, आणखीन पाच मिनिट गॅसवर ठेवायचे, कमी गॅसवर.
आता इथं चाचणी आलेली आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं थोडीशी तार आलेली असावी. आता मी खाली थंड होण्यासाठी ठेवणार आहे. चाचणी थंड पूर्ण थंड होऊ द्यायची आणि रवा पण पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी का थंड होण्यासाठी. आणि दोन्ही पण कोमट असावं, जास्त कडक बी नाही, असं गरम नसावं. आता इथं चाचणी थंड झालेली आहे, बघू शकता एकदम थंड झालेली आहे, थोडीशी कोमट लागत आहे. तर आता याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे. सर्व र सर्वच रवा ह्याच्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि दहा ते वीस मिनिट झाकून ठेवायचे. आणखीन थोडंसं असं मिश्रण एकदम घट्ट होत नाही टाकल्याबरोबर, तर ह्याला वीस मिनिटं झाकण ठेवून द्यायचे. आता पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता झाकण ठेवून वीस मिनिट ठेवायचे आणि वीस मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता एकदम छान असं घट्ट झालेलं आहे. आता सर्व एकजीव करून घ्यायचे आणखीन. नंतर हातानं पण असं सर्व गाठी फोडून घ्यायच्यात आणि लाडू वळते का ती बघायचे. तर बघू शकता एकदम सहज असा लाडू बनायला. आता इथं मी मोदकाचा साचा घेणार आहे, त्याला तूप लावायचे मधल्या भागाला. काजू बदाम पिस्त्याचे काप पण ह्याला मधल्या बाजूला चिटकावून घ्यायचेत. तर अशा पद्धतीनं मध्ये चिटकावून घ्यायचेत. आणि आता ह्याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि अर्धा भाग झाल्यावर लगेच याला दाबून घ्यायचे, कारण वरचं टोका एकदम छान होते यासाठी. आणि नंतर असं बाजूनं पण दाबून घ्यायचे, कळ्या पण छान येतात यासाठी. तर आता इथे एक सुरुवातीचा मोदक तयार झालेला आहे किंवा सुरुवातीचा मोदक रवा लाडू. थोडंसं बेलण्यानं अशा पद्धतीने थोडं टच करायचे, कारण लाडू आज्यात निघतो आणि एकदम छान. तर ही सुरुवातीचा लाडू आहे माझा. आणखीन एक तुम्हाला दाखवते करून.
तर ह्या साच्याला एकदाच तूप लावून घ्यायचे, डबल तूप लावायचं नाही. आणि एकदम लाडू संपेपर्यंत एकदम छान असे लाडू तयार होतात. तर बघू शकता एकदम छान असा लाडू तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार केले. तर बघू शकता एकदम आकर्षक असे लाडू तयार झालेले आहेत. मी घेतलेल्या साहित्यामध्ये दहा लाडू तयार झालेले आहेत. तर एकदम छान असे बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.